हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत औरंगाबाद, ज्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी असे म्हणतात, त्याच्याबद्दल थोडी माहिती. औरंगाबाद शहर व परिसरात प्राचीन काळापासून विविध सांस्कृतिक, नैसर्गिक बाबींनी नटलेला परिसर आहे. युनेस्कोने घोषित केलेली औरंगाबाद जिल्ह्यात अजिंठा आणि वेरूळ अशी दोन जगप्रसिद्ध वारसा स्थळे आहेत. औरंगाबाद जिल्ह्यातील पर्यटन क्षमता, अस्तित्वात असलेली पर्यटन स्थळे, स्मारके विचारात घेता औरंगाबाद जिल्ह्यास पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केले आहे. ऐतिहासिक परंपरा लाभलेले महाराष्ट्रातील एक प्रमुख महत्त्वाचे शहर आहे. याला बावन्न दरवाजांचे शहर असेही म्हणतात. या शहराचे पूर्वीचे नाव खडकी होते. मात्र हल्ली या शहराचा उल्लेख संभाजीनगर म्हणूनही केलेला दिसतो. अलीकडे काही वर्षांमध्ये झपाट्याने वाढणारे शहर म्हणून औरंगाबादची ओळख आहे. औद्योगिक व शैक्षणिकदृष्ट्या प्रगत असे शहर आहे. वाळूज, शेंद्रा, चिकलठाणा, pandharpur या ठिकाणी औद्योगिक वसाहती आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या शहरात आहे. बीबी का मकबरा, पानचक्की, सोनेरी महाल, ऐतिहासिक हिमायत बाग, नवनिर्मित सिद्धार्थ उद्यान, किले आर्क, दिल्ली गेट, छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, ऐतिहासिक संग्रहालय, जवळच वेरूळ जगप्रसिद्ध लेणी, भद्रा, मारुती, खुलताबाद, पैठणनाथ महाराजांचे समाधीस्थळ, दौलताबाद किल्ला इत्यादी प्रेक्षणीय आकर्षक ठिकाणे औरंगाबाद नजीक आहे. औरंगाबाद हे पर्यटन केंद्र म्हणून पर्यटकांना खूप सोयीचे आहे. यानंतर बघू नांदेड शहराची माहिती. गोदावरी नदीकाठावरील प्राचीन, ऐतिहासिक व धार्मिक ठिकाण म्हणजे नांदेड. मुंबईहून पाचशे पंच्याण्णव किलोमीटर, पुणे चारशे अठ्ठ्याण्णव किलोमीटर, औरंगाबादवरून दोनशे साठ किलोमीटर अंतरावर नांदेड हे शहर आहे. शिखांचे दहावे व शेवटचे गुरु श्री गुरु गोविंद सिंहजी यांचे समाधीस्थळ या शहरात आहे. यामुळे या शहराला अनन्यसाधारण महत्त्व आले आहे. महाराजा रा रणजितसिंहजी यांनी येथील समाधीस्थान व तख्त सचखंड गुरुद्वाराचे उत्कृष्ट बांधकाम केलेले आहे. हनुमान टेकडी हे प्राचीन देवस्थान याच ठिकाणी आहे. असे हे पवित्र नांदेड शहर आहे.
यानंतर पाहू पंढरपूरची माहिती. तालुका pandharpur, जिल्हा सोलापूर. सोलापूरवरून पंच्याहत्तर किलोमीटर, पुणे दोनशे चार किलोमीटर, मुंबई तीनशे ऐंशी किलोमीटर अंतरावर pandharpur आहे. भीमा चंद्रभागा नदीकाठी वसलेले महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणजे pandharpur. संतांचे माहेरघर, वारकऱ्यांचे दैवत, श्रद्धास्थान. आषाढी महिन्यात सर्वात मोठी यात्रा संत ज्ञानोबा तुकारामाच्या गजरात महाराष्ट्रातून पालखी व दिंडी या ठिकाणी येते. श्री विठ्ठल रुक विठ्ठल व रुक्मिणीचे मंदिर वेगवेगळे आहे. मंदिरात प्रथम नामदेव पायरीचे दर्शन घेऊन विठ्ठलाचे दर्शन घेता येते. श्री विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन हे येथील वैशिष्ट्य आहे. अनेक संतांची समाधीस्थळे व मठ, धर्मशाळा या ठिकाणी आहेत. आता पाहू अक्कलकोटची माहिती. तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. सोलापूरवरून चाळीस किलोमीटर अंतरावर असलेले ऐतिहासिक धार्मिक शहर म्हणजे अक्कलकोट होय. अठराशे सत्तावन्नच्या सुमारास श्री स्वामी समर्थ महाराज येथे प्रकट झाले अशी आख्यायिका आहे. श्री स्वामी समर्थ हे नृसिंहाचे अवतार समजले जातात. आता बघू औंढा नागनाथ. तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. हिंगोलीवरून चोवीस किलोमीटर अंतरावर औंढा नागनाथ ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर हेमाडपंथी असून शिल्प सुंदर वस्तूचा नमुना आहे. मंदिर पांडवांनी बांधलेले असल्याचे सांगितले जाते. संत विठोबा खेचर व संत नामदेव महाराज या महान संतांचे वास्तव्य या परिसरात होते. जवळच सिद्धेश्वर व येलदरी प्रेक्षणीय ठिकाणे आहेत. आता बघू शिर्डी. तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. अहमदनगरवरून सत्त्याण्णव किलोमीटर, पुणेवरून एकशे त्र्याऐंशी, मुंबईवरून दोनशे बहात्तर किलोमीटर अंतरावर शिर्डी हे तीर्थक्षेत्र आहे. संत साईबाबांचे समाधीस्थळ शिर्डी भारतातील सर्व जाती धर्मांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखले जाते.
थांब थांब थांब, एक मिनिट थांब, त्या लोकांना जाऊ दे.
शिर्डी येथे रामनवमी, गुरुपौर्णिमा व दसऱ्यास खूप मोठी यात्रा व उत्सव साजरा केला जातो.
भीड तर बघ किती.
आता पाहू वणी. तालुका वणी, जिल्हा यवतमाळ. यवतमाळ इथून एकशे नऊ किलोमीटर अंतरावर निर्गुंडा नदीकाठी वणी हे ठिकाण आहे.